नमस्कार विद्यार्थी मित्रांनो के एस अकॅडमी युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत तर मित्रांनो व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे का तर मित्रांनो तुम्हाला असेच महत्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया प्रश्न क्रमांक पहिला खालीलपैकी कोणत्या अखाती देशात प्रथमच निवडणुका होतील खालीलपैकी कोणत्या अखाती देशात प्रथमच निवडणुका होतील तर ऑप्शन क्रमांक दोन कतार हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक दुसरा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन हे कितवे आहेत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन हे कितवे आहेत तर ऑप्शन क्रमांक एक सेहेचाळीसवे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक तिसरा नुकतेच निधन झालेले एस पी बालसुब्रमण्यम कोणत्या शास्त्राशी निगडित होते नुकतेच निधन झालेले एस पी बालसुब्रमण्यम कोणत्या शास्त्राशी निगडित होते तर ऑप्शन क्रमांक दोन गायक हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चौथा खालीलपैकी कोणत्या राज्य सरकाराने डिजिटल लायब्ररी सुरू केल्या आहेत खालीलपैकी कोणत्या राज्य सरकाराने डिजिटल लायब्ररी सुरू केले आहेत तर ऑप्शन क्रमांक चार उत्तर प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पाचवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांसाठी कोणती योजना सुरू केली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांसाठी कोणती योजना सुरू केली होती तर ऑप्शन क्रमांक चार व्हिकेल ते पिकेल योजना हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सव्वा जगातील सर्वश्रेष्ठ सूचित सामील होणारे भारतातील एकमेव शहर खालीलपैकी कोणते आहे जगातील सर्वश्रेष्ठ सूचित सामील होणारे भारतातील एकमेव शहर खालीलपैकी कोणते आहे तर ऑप्शन क्रमांक एक दिल्ली हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सातवा कोणत्या राज्य सरकारने सहाशे रुपयांमध्ये कोरोनाची चाचणी घेण्याचा निर्णय घेतला आहे कोणत्या राज्य सरकारने सहाशे रुपयांमध्ये कोरोनाची चाचणी घेण्याचा निर्णय घेतला आहे तर ऑप्शन क्रमांक चार उत्तर प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक आठवा खालीलपैकी कोणत्या बँकेला आशियातील सर्वात सुरक्षित बँक म्हणून घोषित करण्यात आले आहे खालीलपैकी कोणत्या बँकेला आशियातील सर्वात सुरक्षित बँक म्हणून घोषित करण्यात आले आहे तर ऑप्शन क्रमांक दोन डी सी बी बँक हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक नव्वा खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने महाआवास अभियान सुरू केले आहे खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने महाआवास अभियान सुरू केले आहे तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक दहावा चौदा वर्षाच्या वयात ग्रॅज्युएशन पूर्ण करणारे पहिले भारताचे विद्यार्थी कोण बनले चौदा वर्षाच्या वयात ग्रॅज्युएशन पूर्ण करणारे पहिले भारताचे विद्यार्थी कोण बनले आहे तर ऑप्शन क्रमांक तीन अगस्त जैस्वाल हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक अकरावा संयुक्त राष्ट्र संघटना म्हणजेच यू एन ओ ला दोन हजार वीस मध्ये किती वर्ष पूर्ण झाली संयुक्त राष्ट्र संघटना म्हणजेच यू एन ओ ला दोन हजार वीस मध्ये किती वर्ष पूर्ण झाली तर ऑप्शन क्रमांक दोन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक बारावा खालीलपैकी राफेलच्या पहिल्या महिला पायलट कोण बनल्या आहेत खालीलपैकी राफेलच्या पहिल्या महिला पायलट कोण बनले आहेत तर ऑप्शन क्रमांक तीन शिवांगी सिंग हे आपले एक करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक तेरावा कोणत्या राज्यात राणी पद्मावती स्मारक बनवले जाईल कोणत्या राज्यात राणी पद्मावती स्मारक बनवले जाईल तर ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश हे आपले एक करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चौदावा मास्क घालणे अनिवार्य करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या राज्याने विधेयक मंजूर केले मास्क घालणे अनिवार्य करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या राज्याने विधेयक मंजूर केले तर ऑप्शन क्रमांक तीन राजस्थान हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पंधरावा दोन हजार वीस साहित्य कला नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आला दोन हजार वीस साहित्य कला नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आला तर ऑप्शन क्रमांक चार लुईस ग्लुक देण्यात आला हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सोळावा कोणते राज्य आशिया खंडातील प्रथम सौर ऊर्जेवरती चालणाऱ्या टेक्स्टाइल मिलचे उद्घाटन करेल कोणते राज्य आशिया खंडातील प्रथम सौर ऊर्जेवरती चालणाऱ्या टेक्स्टाइल मिलचे उद्घाटन करेल तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सतरावा कोणत्या देशाने जगातील पहिला सिक्स जी उपग्रह प्रक्षेपित केला आहे कोणत्या देशाने जगातील पहिला सिक्स जी उपग्रह प्रक्षेपित केला आहे तर ऑप्शन क्रमांक दोन चीन हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक अठरावा केंद्रीय मेडिकल कौन्सिल ऑफ इंडियाऐवजी कोणता आयोग स्थापन करण्यात आला केंद्रीय मेडिकल कौन्सिल ऑफ इंडिया ऐवजी कोणता आयोग स्थापन करण्यात आला तर ऑप्शन क्रमांक एक राष्ट्रीय चिकित्सा आयोग हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा कोणत्या राज्य सरकारने वारसा पर्यटन धोरण जाहीर केले कोणत्या राज्य सरकारने वारसा पर्यटन धोरण जाहीर केले तर ऑप्शन क्रमांक तीन गुजरात हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वीसवा नुकतेच डॉक्टर ट्रस्टचे ब्रँड अम्बेझिडर कोण बनले आहे नुकतेच डॉक्टर ट्रस्टचे ब्रँड अम्बॅझिटर कोण बनले आहे तर ऑप्शन क्रमांक एक रोहित शर्मा हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकवीसवा जगातील सर्वात मोठे हत्ती पुनर्वसन केंद्र कुठे बांधले गेले आहे जगातील सर्वात मोठे हत्ती पुनर्वसन केंद्र कुठे बांधले गेले आहे तर ऑप्शन क्रमांक चार केरळ या ठिकाणी बांधले गेले आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक बावीसवा महाराष्ट्रातील कोणत्या शहराचा फोटो सर्वप्रथम पोस्टाच्या पाकिटावर छापण्यात आला आहे महाराष्ट्रातील कोणत्या शहराचा फोटो सर्वात प्रथम पोस्टाच्या पाकिटावर छापण्यात आला आहे तर ऑप्शन क्रमांक एक नागपूर हे आपले एक करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक तेवीसवा कोणत्या राज्यात स्वच्छता कामगारांसाठी गरिमा योजना लागू करण्यात आली आहे कोणत्या राज्यात स्वच्छता कामगारांसाठी गरिमा योजना लागू करण्यात आली आहे तर ऑप्शन क्रमांक दोन ओडिसा हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चोवीसवा भाजीपाल्यांसाठी दर निश्चित करणारे कोणते राज्य राज्य हे देशातील पहिले ठरले आहे भाजीपाल्यांसाठी दर निश्चित करणारे कोणते राज्य हे देशातील पहिले राज्य ठरले आहे तर ऑप्शन क्रमांक एक केरळ हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पंचवीसवा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आरोग्य वण नावाच्या अनोख्या उद्यानाचे उद्घाटन नुकतेच कोणत्या राज्यात केले आहे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आरोग्य नावाच्या अनोख्या उद्यानाचे उद्घाटन नुकतेच कोणत्या राज्यात केले आहे तर ऑप्शन क्रमांक तीन गुजरात हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सव्वीस वा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी बावीस नोव्हेंबर दोन हजार वीस दोन हजार वीस ला कोणत्या राज्यामध्ये हर घर नल योजना सुरुवात केली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बावीस नोव्हेंबर दोन हजार वीस कोणत्या राज्यामध्ये हर घर नल योजना सुरुवात केली आहे तर ऑप्शन क्रमांक एक उत्तर प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सत्तावीस वा नुकतेच बाय बाय करोणा नावाचे पुस्तक खालीलपैकी कोणत्या लेखकाने लिहिले नुकतेच बाय बाय करोणा नावाचे पुस्तक खालीलपैकी कोणत्या लेखकाने लिहिले तर ऑप्शन क्रमांक चार डॉक्टर प्रदीप श्रीवास्तव हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक अठ्ठावीस वा कोणत्या राज्यातील पोलिसांनी हर घर लक्ष्मी अभियान सुरू केले કોણ્યા રાજ્યથી પોલીસાને હર ઘર લક્ષ્મી અભ્યાણ સુરુ કે ઓપ્શન ક્રમાંક દોન હરિયાણા હે આપણે કરેક્ટ આન્સર હોઈ પ્રશ્ન ક્રમ એકસવા इस्रोची शुक्रयान वन ही मोहीम कोणत्या वर्षी सुरू होणार आहे इस्रोची शुक्रयान वन ही मोहीम कोणत्या वर्षी सुरू होणार आहे तर ऑप्शन क्रमांक तीन दोन हजार तेवीसमध्ये सुरू होणार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक तिसवा कोणत्या कायद्यानुसार केंद्र सरकारने पबजी मोबाईल ॲपसह एकशे अठरा ॲप्सवर बंदी घातली कोणत्या कायद्यानुसार केंद्र सरकारने पबजी मोबाईल ॲपसह एकशे अठरा ॲपवर बंदी घातली तर ऑप्शन क्रमांक एक माहिती तंत्रज्ञान कायदा हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकतीसवा दिल्ली पोलिसांनी पहिली कोणती पोलीस महिला बनली हरवलेली मूल शोधून काढल्यामुळे आउट ऑफ टर्न प्रमोशन दिले आहे दिल्ली पोलिसांनी पहिली कोणती पोलीस महिला बनली जिने हरवलेली मोल शोधून काढल्यामुळे आउट ऑफ टर्न प्रमोशन दिले आहे ट्र ऑप्शन क्रमांक तीन सीमा डाक हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक बत्तीस वा देशातील पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण होत्या ज्यांचे ऑगस्ट दोन हजार निधन झाले महिला पोलीस महासंचालक होत्या ज्यांचे ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये निधन झाले तर ऑप्शन क्रमांक चार कांचन चौधरी भट्टाचार्य हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक तेहतीस वा संयुक्त राष्ट्र अन्न व कृषी संघटनेला सोळा ऑक्टोबर दोन रोजी किती वर्ष पूर्ण झाले संयुक्त राष्ट्र अन्न व कृषी संघटनेला सोळा ऑक्टोंबर दोन हजार वीस रोजी किती वर्ष पूर्ण झाली तर ऑप्शन क्रमांक एक पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चौतीस वा नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये घोषित करण्यात आलेले महाराष्ट्रातील रामसार स्थळ कोणते नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये घोषित करण्यात आलेले महाराष्ट्रातील रामसर स्थळ कोणते ऑप्शन क्रमांक तीन लोणार सरोवर हे आपले आन्सर होईल प्रश्न क्रमांक नुकताच ग्लोबल टीचर पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला नुकताच ग्लोबल टीचर पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला तर ऑप्शन क्रमांक तीन राजनाथ सिंह डिसेल हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक छत्तीसवा दोन हजार एकवीसच्या च्या बहात्तरव्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख अतिथी म्हणून कोणाला आमंत्रित केले होते दोन हजार एकवीसच्या बहात्तरव्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख अतिथी म्हणून कोणाला आमंत्रित केले होते तर ऑप्शन क्रमांक दोन बोरिस जॉन्सन ब्रिटन यांना आमंत्रित केले होते हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सदोतीसवा तीन तीन कृषी संशोधन बिलास राष्ट्रपतीने कधी मंजुरी दिली तीन कृषी संशोधन बिलास राष्ट्रपतीने कधी मंजुरी दिली तर ऑप्शन क्रमांक एक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार वीस हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक अडतीसवा भारतातील पहिले चंदन संग्रहालय कोणत्या राज्यात उभारण्यात आले आहे भारतातील पहिले चंदन संग्रहालय कोणत्या राज्यात उभारण्यात आले आहे तर ऑप्शन क्रमांक एक कर्नाटक हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा पोलीस नेतृत्वाची कला या चर्चित पुस्तकाचे लेखक कोण <णाँ> आहेत पोलीस नेतृत्वाची कला या चर्चित पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर ऑप्शन क्रमांक दोन वसंत सराफ हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चाळीसवा सतरा ऑक्टोंबर दोन हजार वीस रोजी कोणत्या राज्य सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी मिशन शक्ती अभियान सुरू केले सतरा ऑक्टोंबर दोन हजार वीस रोजी कोणत्या राज्य सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी मिशन शक्ती अभियान सुरू केले तर ऑप्शन क्रमांक दोन उत्तराखंड हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा रवींद्रनाथ टागोर साहित्य पुरस्कार दोन हजार वीस हे नुकताच खालीलपैकी कोणाला मिळाला रवींद्रनाथ टागोर साहित्य पुरस्कार दोन हजार वीस हे नुकताच खालीलपैकी कोणाला मिळाला तर ऑप्शन क्रमांक एक राज झा यांना मिळाला हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा कोणत्या देशाने आपल्या सर्व नागरिकांना विनामूल्य लस जाहीर केला आहे कोणत्या कोणत्या देशाने आपल्या सर्व नागरिकांना विनामूल्य कोरोना लस जाहीर केली आहे तर ऑप्शन क्रमांक तीन फिनलँड या देशाने सुरू केला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा स्कॅटिश अमेरिकन लेखक डग्लस स्टुअर्ट यांच्या कोणत्या कादंबरीस दोन हजार वीसचा चा बुकर पुरस्कार मिळाला स्टॅकिश अमेरिकन लेखक डग्लस स्टुअर्ट यांच्या कोणत्या कादंबरीस दोन हजार वीसचा चा बुकर पुरस्कार मिळाला तर ऑप्शन क्रमांक चार शगीबेन हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चौवेचाळीस वा प्रणव मुखर्जी खालीलपैकी कोणती पुस्तके आहेत प्रणव मुखर्जी यांची खालीलपैकी कोणती पुस्तके आहेत तर ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पंचेचाळीस माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा जन्म केव्हा झाला होता माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा जन्म केव्हा झाला होता तर ऑप्शन क्रमांक एक अकरा डिसेंबर एकोणीसशे पस्तीस हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सेहेचाळीस वा प्रण मुखर्जी भारताचे तेरावे राष्ट्रपती केव्हा बनले होते प्रणव मुखर्जी भारताचे तेरावे राष्ट्रपती केव्हा बनले होते तर ऑप्शन क्रमांक तीन तीस जुलै दोन हजार बारा हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा प्रणव मुखर्जी भारताचे अर्थमंत्री म्हणून केव्हा कामकाज पाहिले प्रणव मुखर्जी भारताचे अर्थमंत्री म्हणून केव्हा कामगार पाहिले तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे ते एकोणीसशे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा भारतरत्न पुरस्कार प्रणव मुखर्जींना कोणाच्या हस्ते देण्यात आला भारतरत्न पुरस्कार प्रणव मुखर्जींना कोणाच्या हस्ते देण्यात आला तर ऑप्शन क्रमांक एक रामनाथ कोविंद यांच्या हस्ते देण्यात आला हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकोणपन्नास कोणत्या राज्य सरकारने रमी आणि पोकर अशा ऑनलाईन खेळावरती प्रतिबंध लावला आहे कोणत्या राज्य सरकारने रमी आणि पोकर अशा ऑनलाईन खेळावरती प्रतिबंध लावला आहे तर ऑप्शन क्रमांक दोन आंध्र प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल क्रमांक पन्ना राज्य सरकार ने दाई दीदी मोबाइल क्लिनिक वैन सुरू के लिए राज्य सरकार ने दाई दीदी मोबाइल क्लिनिक के लिए तो ऑप्शन क्रमांक चार छत्तीसगढ़ ये अपने करेक्ट आंसर हो प्रश्न क्रमांक पहिला मैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे मैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे तर ऑप्शन क्रमांक एक औरंगाबाद हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक दुसरा औद्योगिक विष विज्ञान तंत्रज्ञान संशोधन केंद्र कुठे आहे औद्योगिक विष विज्ञान तंत्रज्ञान संशोधन केंद्र कुठे आहे तर ऑप्शन क्रमांक दोन लखनौ उत्तर प्रदेश हे आपले एक करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक तिसरा नो मास्क नो सर्व्हिस पॉलिसी कोणत्या देशात सुरू केली नो मास्क नो सर्विस पॉलिसी कोणत्या देशात सुरू केली आहे तर ऑप्शन क्रमांक तीन बांगलादेश हे आपले आन्सर होईल प्रश्न क्रमांक चौथा पृथ्वीचा फुगीरपणा हा गतीचा परिणाम आहे पृथ्वीचा विश्ववृत्तीय फुगीरपणा हा पृथ्वीच्या डायजेस्ट गतीचा परिणाम आहे तर ऑप्शन क्रमांक तीन अक्षय गतीचा परिणाम आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पाचवा आमचं आण आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण आहेत आमचं आण आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर नरेंद्र जाधव हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सव्वा महाकवी कालिदास संस्कृत विद्यापीठ खालीलपैकी कुठे आहे महाकवी कालिदास संस्कृत विद्यापीठ खालीलपैकी कुठे आहे तर ऑप्शन क्रमांक दोन रामटेक या ठिकाणी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सातवा गेटवे ऑफ इंडिया मुंबई हे कोणत्या वर्षी बांधण्यात आले गेट वे ऑफ इंडिया मुंबई हे कोणत्या वर्षी बांधण्यात आले तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे अकरा हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक आठवा महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था खालीलपैकी कोठे स्थित आहे महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था खालीलपैकी कोठे स्थित आहे तर ऑप्शन क्रमांक एक नाशिक या ठिकाणी स्थित आहे हे आपले एक करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक नववा खालीलपैकी कोणत्या राज्याने भारतात सर्वप्रथम सेज रद्द केले खालीलपैकी कोणत्या के राज्याने भारतात सर्वप्रथम सेज रद्द केले तर ऑप्शन क्रमांक चार गोवा हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक दहावा आंतरराष्ट्रीय कृत्रिम बुद्धिमत्ता शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित केली जाईल आंतरराष्ट्रीय कृत्रिम बुद्धिमत्ता शिखर परिषद कोणत्या देशात दे आयोजित केली जाईल तर ऑप्शन क्रमांक दोन भारतीय देशामध्ये आयोजित केली जाईल हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक अकरावा राष्ट्रीय अनुसूचित जातीत आयोगाचे नवनियुक्त अध्यक्ष कोण आहेत राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे नवनियुक्त अध्यक्ष कोण आहेत तर ऑप्शन क्रमांक चार विजय सांपला हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक बारावा माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कुठे आहे माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कुठे आहे तर ऑप्शन क्रमांक तीन माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड येथे आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक तेरावा मुळशी धरण कोणत्या नदीवर आहे मुळशी धरण कोणत्या नदीवर आहे तर ऑप्शन क्रमांक दोन मुळा नदीवर मुळशी धरण आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चौदावा महाराष्ट्रात सर्वात जास्त विहीर कोणत्या जिल्ह्यात आहेत महाराष्ट्रात सर्वात जास्त विहीर कोणत्या जिल्ह्यात आहेत तर ऑप्शन क्रमांक एक अहमदनगर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक विहिरी असणारा जिल्हा आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पंधरावा भारतातील यार्लग जंगबो नदी कोणत्या नावाने आहे भारतातील यार्लग जंगबो नदी कोणत्या नावाने आहे तर ऑप्शन क्रमांक तीन ब्रह्मपुत्रा नावाने आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सोळावा द लास्ट गर्ल हे कोणाचे आत्मचरित्र आहे द लास्ट गर्ल हे कोणाचे आत्मचरित्र आहे तर ऑप्शन क्रमांक दोन नद्या मुराद यांचा आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सतरावा महाराष्ट्र सरकारने राज्यात कधीपासून प्लास्टिक बंदी लागू केली महाराष्ट्र सरकारने राज्यात कधीपासून प्लास्टिक बंदी लागू केली तर ऑप्शन क्रमांक दोन तेवीस जून दोन हजार अठरा हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक अठरावा गिरिस्तानची राणी हे भौगोलिक उपमान खालीलपैकी कोणत्या शहरांशी संबंधित आहे गिरिस्तानची राणी हे भौगोलिक उपनाम खालीलपैकी कोणत्या शहरांशी संबंधित आहे तर ऑप्शन क्रमांक तीन मसुरीशी संबंधित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकोणीसवा पुढीलपैकी कोणत्या समितीचे अध्यक्षस्थान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भूषविले पुढीलपैकी कोणत्या समितीचे अध्यक्षस्थान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भूषविले तर ऑप्शन क्रमांक एक राज्य समिती ऑप्शन क्रमांक दोन संघ अधिक घटना समिती तर ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व तर ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक मतदार संघ सीमा निश्चितीची जबाबदारी कोणाची आहे संघ स्थितीची जबाबदारी कोणाची आहे तर ऑप्शन क्रमांक एक निवडणूक आयोग हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकवीस राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देतो राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देतो तर ऑप्शन क्रमांक तीन राष्ट्रपती आपला राजीनामा हा उपराष्ट्रपती पाशे देतो हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक बावीस वा कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय मुख्य आचारी म्हणजेच शेफ दिवस साजरा करतात खालीलपैकी कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय मुख्य आचारी म्हणजे शेप दिवस साजरा करतात तर ऑप्शन क्रमांक एक वीस ऑक्टोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा कोणत्या दिवशी भारतात पोलीस स्मृती दिन साजरा करण्यात येतो खालीलपैकी कोणत्या दिवशी पोलीस स्मृती दिन साजरा करण्यात येतो तर ऑप्शन क्रमांक तीन एकवीस ऑक्टोबर या दिवशी साजरा करण्यात येतो हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चोवीसवा कांचनगंगा हि हे उंच शिखर कोणत्या राज्यात आहे कांचनगंगा हे उंच शिखर कोणत्या राज्यात आहे तर ऑप्शन क्रमांक तीन सिक्कीम राज्यामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पंचवीसवा एकलहरे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे एकलहरे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे हे तर ऑप्शन क्रमांक तीन नाशिक जिल्ह्यामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सव्वीस वा महाबळेश्वरचा माथा समुद्र सपाटीपासून किती उंचीवर आहे महाबळेश्वरचा माथा समुद्र सपाटीपासून किती उंचीवर आहे तर ऑप्शन क्रमांक तीन चौदाशे अडतीस मीटर हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सत्तावीस वा खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखली जाते खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते तर ऑप्शन क्रमांक तीन पुणे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक अठ्ठावीस वा अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली तर ऑप्शन क्रमांक तीन लॉर्ड डलहसी यांनी केले हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकोणतीसवा वासुदेव बळवंत फडके यांच्यावर कोणाचा प्रभाव होता वासुदेव बळवंत फडके यांच्यावर कोणाचा प्रभाव होता तर ऑप्शन क्रमांक एक न्यायमूर्ती रानडे यांचा प्रभाव होता हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक तिसवा विचार लहरी हे वृत्तपत्राचे संपादक कोण होते विचार लहरी हे वृत्तपत्राचे संपादक कोण होते तर ऑप्शन क्रमांक दोन कृष्णशास्त्री चिपळूणकर हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकतीसवा डायजेशनी मुकनायक पत्रासाठी दोन हजार पाचशे रुपयांची देणगी दिली डॅज यांनी मुकनायक पत्रासाठी दोन हजार पाचशे रुपयांची देणगी दिली तर ऑप्शन क्रमांक एक छत्रपती शाहू महाराज यांनी दिली हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक बत्तीसवा कोणत्या कलमाअंतर्गत माणसाचा व्यापार आणि वेट बिगारी यांना मनाई आहे कोणत्या कलमांतर्गत माणसांचा व्यापार आणि वेट बिगरी यांना म्हणाई आहे तर ऑप्शन क्रमांक दोन कलम तेवीस हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा मूळ घटनेत मूलभूत हक्कांची किती गट देण्यात आले होते मूळ घटनेत मूलभूत हक्कांचे किती गट देण्यात आले होते तर ऑप्शन क्रमांक तीन सात हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चौतीसवा शेतकरी व मजूर सुखी तर जग सुखी असे कोणत्या वृत्तपत्राचे वाक्य होते शेतकरी व मजूर सुखी तर जग सुखी असे कोणत्या वृत्तपत्राचे वृद्ध वाक्य होते तर ऑप्शन क्रमांक चार विजय मराठा हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पस्तीसवा शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात महार वतने कोणत्या वर्षी बंद केली शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात महार वतने कोणत्या वर्षी बंद केली तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे मध्ये बंद केली हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक छत्तीसवा खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय चार कप्प्याचे आहे खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय चार कप्प्याचे आहे तर ऑप्शन क्रमांक तीन मगरचे चार कप्याचे हृदय आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सदतीसवा खालीलपैकी कोणता प्राणी सस्तन वर्गातील नाही खालीलपैकी कोणता प्राणी सस्तन वर्गातील नाही तर ऑप्शन क्रमांक तीन कासव हे आपले करेक्ट න්ස, ප්‍රශන ක්‍රමාන් කවඩ තිස්වා බෙඩු කා. डायजेस्टा वर्गातील प्राणी आहे हा डॅश वर्गातील प्राणी आहे तर ऑप्शन क्रमांक चार अभयचर वर्गातील प्राणी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा खालीलपैकी उडणारा सस्तन प्राणी कोणता खालीलपैकी उडणारा सस्तन प्राणी कोणता तर ऑप्शन क्रमांक चार वटवागुळ हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चाळीसवा खालीलपैकी कोणता प्राणी सस्तन प्राणी या वर्गात मोडत नाही खालीलपैकी कोणता प्राणी सस्तन प्राणी या वर्गात मोड नाही तर ऑप्शन क्रमांक दोन मगर हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकेचाळीस वा अठराशे चौऱ्यांशी मध्ये इंडियन नॅशनल युनियनची स्थापना कोणी केली अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये इंडियन नॅशनल युनियनची स्थापना कोणी केली तर ऑप्शन क्रमांक तीन ए ह्युम यांनी केले हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा मृत्युंजय प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत तर ऑप्शन क्रमांक चार शिवाजी सावंत मृत्युंजय प्रसिद्ध कादंबरीचे लेखक आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा ययाती या कादंबरीचे लेखक कोण ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत तर ऑप्शन क्रमांक दोन या कादंबरीचे लेखक हे वि स खांडेकर हे आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा फकीरा ही गाजलेली कादंबरी कोणाची आहे फकीरा ही गाजलेली कादंबरी कोणाची आहे तर ऑप्शन क्रमांक एक अण्णाभाऊ साठे यांची आहे हे आपले आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा राज्य शासनाचा पांगिरा या कादंबरीचे लेखक कोण राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेली पांगिरा या कादंबरीचे लेखक कोण तर ऑप्शन क्रमांक तीन विश्वास महिपती पाटील हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा शंकरराव रामराव यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली शंकरराव रामराव यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली तर ऑप्शन क्रमांक एक गावाचा गोपाळ गुरुजी हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा गोलपीठा या कादंबरीचे लेखक डॅशे आहेत गोलपीठा या कादंबरीचे लेखक डॅशे आहेत तर ऑप्शन क्रमांक एक गोलपीठा या कादंबरीचे लेखक नामदेव ढसाळ आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा व्यंकटेश माडगुळकरांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली व्यंकटेश माडगुळकरांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली तर ऑप्शन क्रमांक तीन बनगरवाडी हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा कोसला या कादंबरीचे लेखक कोण कोसला या कादंबरीचे लेखक कोण तर ऑप्शन क्रमांक दोन भालचंद्र नेवाडे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पन्नासवा मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी कोणती मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी कोणती तर ऑप्शन क्रमांक तीन मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी ही यमुना पर्टाण हे आपले करेक्ट आन्सर होईल